पावसाळ्यामध्ये वातावरण थंड झालेलं असतं, बाहेरचा गारवा इतका वाढलेला असतो, त्यामुळे बऱ्याच जणांना पाणी प्यायचं मन होत नाही किंवा ते लोक मुद्दामहून पाणी कमी पितात. परंतु जरी बाहेरचा गारवा असला तरी आपल्या शरीरातील हायड्रेशन हे व्यवस्थित मेंटेन राहणं तेवढेच गरजेचं असतं. म्हणून पावसाळ्यामध्ये हायड्रेशन मेंटेन करण्यासाठी कशा पद्धतीने आणि किती प्रमाणामध्ये पाणी प्यावं, कसं पाणी प्यावं हे माहीत असणं गरजेचं आहे. आजच्या व्हिडिओमध्ये पावसाळ्यामध्ये कशा पद्धतीने किती प्रमाणात पाणी प्यावं, तसेच डिहायड्रेशन झाल्यामुळे काय काय परिणाम होऊ शकतात आणि इतर वेळी आपण पाणी कसे प्यावे, कोणत्या व्याधीमध्ये कसे पाणी प्यावे, किती प्रमाणात पाणी प्यावे याबद्दलची माहिती सांगणार आहे. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी डॉक्टर सविता लांजेवार. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे.
आपले शरीर हे 50 ते 70% पाण्याने बनलेले आहे, ज्यामध्ये रक्तामध्ये 83% पाणी, पातळ स्नायूंमध्ये 75% पाणी, हाडांमध्ये 22% तर मेंदूमध्ये 74% पाणी आहे. पेशी आणि ऊतींना हायड्रेट करण्यासाठी, शरीराचे तापमान नियंत्रित करण्यासाठी आणि श्वासोच्छवास, घाम येणे आणि खनिजे आणि पोषक तत्वांचे शोषण करण्यासाठी सर्व अवयवांना पाण्याची आवश्यकता असते. श्वासोच्छवास, घाम येणे आणि पोषक द्रव्ये शोषून घेणे यासारख्या शरीरातील विविध प्रक्रियांमध्ये पाण्याचा वापर होतो, ज्यामुळे शरीराच्या सामान्य कार्यासाठी रिहायड्रेटिंग राहणं आवश्यक आहे. थोडक्यात पाण्याच्या विविध शारीरिक भूमिका आहेत. अन्नाशिवाय माणूस जगू शकतो, परंतु पाण्याशिवाय जगू शकत नाही. आपलं शरीर हे पंचमहाभूतांनी बनलं आहे. पाणी म्हणजेच जलमहाभूत, म्हणून आरोग्य आणि विकासाच्या मुद्द्यांसाठी पाणी हे महत्त्वपूर्ण आहे. आयुर्वेद हे जीवनाचे शास्त्र आहे. आपलं शरीर दीर्घायुष्य आणि सामर्थ्यवान राहण्यासाठी आहाराचे वेगवेगळे मार्गदर्शन तत्व आयुर्वेदामध्ये सांगितले आहेत. पाणी कमी पिणे किंवा जास्त प्रमाणात पिणे ते आपल्या आरोग्याला हानिकारक असू शकते. म्हणून आयुर्वेदामध्ये विशिष्ट आजारांवर उपचार करण्यासाठी उपचारात्मक पाणी पेयाचा देखील उल्लेख केला आहे.
पावसाळ्यातील गारवा इतका वाढलेला असतो की आपल्याला पाणी प्यायचं मन होत नाही किंवा बऱ्याच जणांना वाटतं की आपल्याला घाम कमी येतो, लघवीला कमी लागते, तर आपण पाणी देखील कमी प्यावं. परंतु जर आपण पाणी कमी प्रमाणात पिलो किंवा शरीराची गरज असताना देखील पाणी पिलं नाही, तहान असताना देखील जरी पाणी पिलं नाही, तर त्याचा साईड इफेक्ट आपल्या शरीरावर होऊ शकतो. पावसाळ्यामध्ये आपल्या शरीरामध्ये वातदोष वाढलेला असतो, पित्तदोष साचायला लागतो आणि पावसाळ्यामध्ये आपला अग्नी जो आहे तो मंद असतो, भूक कमी झालेली असते. अशातच आपण पाणी देखील खूप कमी जर पिलं तर त्यामुळे वारंवार डोकं दुखणं, थकवा येणं किंवा चक्कर येणं, वारंवार तोंड सुकल्यासारखं वाटणं किंवा आपली जी स्किन आहे, त्वचा आहे ती ड्राय होणं. बऱ्याच वेळा लघवीला जळजळ व्हायला लागते, लघवीचा रंग गडद पिवळा येतो. कमी पाणी पिल्यामुळे पचनक्रिया सुद्धा बिघडू शकते, त्यामुळे पोट साफ न होण्याच्या तक्रारी बघितल्या जातात. तर म्हणूनच आपण पावसाळ्यामध्ये पाणी कसं प्यावं, किती प्यावं आणि कधी प्यावं हे अतिशय महत्त्वाचं आहे. पावसाळ्यामध्ये अतिप्रमाणामध्ये देखील पाणी पिऊ नये. पहिल्या पावसाचं पाणी पिऊ नये, खराब गढूळ असलेलं पाणी पिऊ नये. पावसाळ्यामध्ये आपला अग्नी म्हणजे आपली भूक ही कमी झालेली असते, पचनशक्ती कमी झालेली असते. अशामध्ये जर आपण थंड पाणी किंवा साधं पाणी जर पिलो तर आपली भूक अजून मंदावते आणि ह्या मंदाग्नीमुळे आपली संपूर्ण पचनक्रियाच बिघडते, त्यामुळे विविध विकार होण्याचे चान्सेस असतात. म्हणून अशा वेळी आपण जर कोमट पाणी पिलं किंवा औषधांनी सिद्ध पाणी जर पिलं तर आपली भूक वाढण्यास मदत होते, तसेच पचनक्रिया देखील सुधारण्यास मदत होते आणि त्यामुळे पावसाळ्यामध्ये होणारे विविध विकारांना आळा बसतो. तर सिद्ध जल म्हणजे काय, तर यामध्ये तुम्ही त्रिकटू सिद्ध जल, त्रिकटू म्हणजे सुंठ, काळे मिरे आणि लेंडी पिपळीची पावडर, तर हे तिघं एकत्र मिक्स करून घ्यावे. 1 लिटर पाण्यामध्ये 2.5 ग्रॅम एवढ्या प्रमाणात त्रिकटू पावडर टाकून घ्यावी आणि ते पाणी कोमट करून घ्यावं. दिवसभरामध्ये हे पाणी थोडं थोडं पित राहावं किंवा तुम्ही फक्त सुंठ सिद्ध जल म्हणजे सुंठ पावडरने सिद्ध केलेलं अशा प्रकारचं पाणी दिवसभरात पिऊ शकता किंवा बडीशोपने सिद्ध केलेलं पाणी तुम्ही दिवसभरामध्ये पिऊ शकता. यामुळे आपली पचनक्रिया देखील सुधारते आणि आपली बॉडी ही हायड्रेट राहते, त्यामुळे डिहायड्रेशन होणारे बरेचसे विकार कमी व्हायला मदत होते. जर तुम्हाला डिहायड्रेशन आहे, त्यामुळे हातापायांची जळजळ होत आहे, तसेच पोटामध्ये जळजळ होत असेल, पित्त वाढलं असेल तर अशा वेळी धन्या जिऱ्याने सिद्ध केलेलं पाणी देखील तुम्ही पिऊ शकता किंवा धने जिरे आणि बडीशोप या तिघांनी सिद्ध केलेलं पाणी देखील तुम्ही ह्यावेळी पिऊ शकता. जर तुम्हाला वारंवार ताप येत असेल किंवा बारीक ताप असेल तर अशा वेळी ह्या पाण्यामध्ये तुम्ही गुडूचीची पावडर देखील ॲड करू शकता. त्यामुळे आपली पचनक्रिया तर सुधारतेच, परंतु पावसाळ्यामध्ये होणारे वेगवेगळे इन्फेक्शन देखील कमी व्हायला मदत होते, कारण की पावसाळ्यामध्ये व्हायरल फीवर, विषमज्वर, मलेरिया यासारखे तापाचे विकार होण्याचे जास्त चान्सेस असतात आणि गुडूची ही तापासाठी सर्वात श्रेष्ठ औषध सांगितली आहे. जर तुम्हाला पावसाळ्यामध्ये वारंवार जुलाब होत असतील तर अशा वेळी बेलफळापासून बनवलेलं सरबत तुम्ही घेऊ शकता.
बेलफळाचे सरबताचे काय काय फायदे आहेत ते मी आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितलंच आहे. तर हे बेलफळ आपली पचनक्रिया तर सुधारतच, तसेच वारंवार होणारे जुलाब देखील कमी व्हायला मदत होते. किंवा तुम्ही पातळ गोड ताजे बनवलेलं ताक तुम्ही पाण्याच्या ऐवजी घेऊ शकता. ह्या ताकामध्ये तुम्ही थोडेसे भाजलेले जिऱ्याची पावडर किंवा काळं मीठ ॲड करू शकता.
आयुर्वेदामध्ये पाण्याचे बरेचसे नियम सांगितले आहे. पाण्याचा जो स्रोत आहे त्या स्रोतानुसार त्याची गुणवत्ता ठरवली जाते, जसे नदी, तलाव इत्यादी. वाहत्या नदीचे पाणी हे अतिशय गुणकारी सांगितले आहे. ऋतूनुसार पाण्याचे नियम सांगितले आहे. प्रकृतीनुसार पाण्याचे नियम सांगितले आहेत. तसेच दोष अधिक वृद्ध झाल्यावर कशाप्रकारे पाणी प्यावं त्याबद्दल देखील माहिती सांगितली आहे. जेवण करताना पाणी कसे प्यावे ते देखील सांगितलं आहे. तसेच गरम पाणी आणि थंड पाणी कधी आणि कोणी प्यावे याबद्दल सुद्धा सांगितले आहे. तसेच जास्त पाणी पिल्यामुळे आरोग्यावर कोणते विपरीत परिणाम होतात ते देखील सांगितलं आहे.
ज्या लोकांना भूक लागत नाही, पोटामध्ये गोळा आला आहे, हातापायावर सूज आहे, चेहऱ्यावर सूज आहे, नवीन अतिसार झाला आहे किंवा आव पडत आहे, अशा लोकांनी काही काळ पाणी पिऊ नये किंवा कमी प्रमाणामध्ये सिद्ध जलच प्यावे. आयुर्वेदामध्ये शरद ऋतू आणि ग्रीष्म ऋतू म्हणजे उन्हाळा हे दोन्ही ऋतू सोडून इतर ऋतूंमध्ये कमी प्रमाणामध्येच पाणी प्यायला सांगितले आहे किंवा जेव्हा जेव्हा आपल्याला तहान लागते तेव्हा तेव्हाच आपण पाणी प्यावे. जर आपण जेवणाच्या सुरुवातीलाच पाणी पिलं तर मनुष्य कृश होतो म्हणजे बारीक होतो असं म्हणून सांगितलं आहे. जेवल्याच्या नंतर जर आपण पाणी पिलं तर मनुष्य जाडा होतो, कारण की त्याची पचनक्रिया बिघडते. जेवणाच्या नंतर लगेच पाणी पिल्यामुळे त्याचा परिणाम आपल्या पचनक्रियेवर होतो. पचनक्रिया व्यवस्थित न झाल्यामुळे रस, रक्त, मांस, मेद आदी जे धातू आहेत ते व्यवस्थित तयार होत नाही आणि ह्या कारणांमुळे आपलं वजन वाढण्याची शक्यता असते. जर तुम्हाला पाणी प्यायचंच असेल तर जेवण झाल्यानंतर 1.5 ते 2 तासानंतर पाणी प्यावे किंवा जेवणाच्या मध्ये थोड्या थोड्या प्रमाणामध्ये पाणी प्यावे. जर पातळ भाजी असेल तर अति कमी प्रमाणामध्येच पाणी प्यावे. बरेच जण जेवताना थंड पाणी पितात किंवा जेवल्यानंतर थंड पाणी पितात किंवा कोल्ड्रिंक पितात किंवा आईस्क्रीम सारखे पदार्थ खातात. असे थंड पदार्थ खाल्ल्यामुळे त्याचा परिणाम थेट आपल्या पचनक्रियेवर होतो. पचनक्रिया बिघडते, त्यामुळे रस, रक्त आदी धातू व्यवस्थित तयार होत नाही, त्यामुळे बरेचसे विकार निर्माण होतात.
बद्धकोष्ठतेचा त्रास वाढू शकतो, वजन वाढू शकतं, कफाचे विकार उद्भवू शकतात, कफ वाढू शकतो. तसेच थंड पाणी पिल्यामुळे हार्ट अटॅकसुद्धा येऊ शकतो असा रिसर्च देखील झाला आहे.
म्हणूनच थंड पाणी पिणे टाळावं.
या उलट काही ठराविक पित्ताच्या विकारांमध्ये थंड पाणी पिण्याचा उल्लेख आयुर्वेदामध्ये केला आहे, जसं की अतिमद्यपान,
शरीराचा दाह होणे, रक्तपित्त होणे, चक्कर येणे, उलटी, मळमळ, वारंवार तहान लागणे, शरीराचा दाह होणे, गरमी होणे. बरेच जण सकाळी उठल्या उठल्या एक ग्लासभर पाणी पितात किंवा बरेच जण तहान नसताना देखील अशा प्रकारे सकाळी ब्रश न करता पाणी पितात. याला उषापान असं म्हणतात. परंतु उषाकाल हा सकाळी 6 वाजेच्या नंतर नसतो. जर तुम्ही पहाटे 4 ते 5च्या दरम्यान उठत असाल तेव्हा तुम्ही जर अशा प्रकारे पाणी पिलं आणि ते पण मलासनमध्ये बसून, तरच त्या पाण्याचा फायदा होतो.
तांब्याच्या भांड्यामध्ये पाणी ठेवलेलं सकाळी जर उठून सुमारे 3 ते 6च्या दरम्यान जर तुम्ही पिलं तर त्याचा फायदा बऱ्याचशा विकारांवर होतो. शरीरातील विषाक्त तत्व शरीराच्या बाहेर निघतात, शरीराचं डिटॉक्सिफिकेशन होतं. ज्या लोकांना वारंवार ॲसिडिटीचा, मलावष्टंभाचा, बद्धकोष्ठतेचा त्रास असतो तो त्रास कमी व्हायला मदत होते. उषःपान केल्यामुळे पचनक्रिया व्यवस्थित होते, तसेच तिन्ही दोष नियंत्रित राहण्यास मदत होते. किडनीसंबंधी बरेचसे विकार कमी व्हायला मदत होते, लघवीला साफ व्हायला मदत होते. तसेच वजन कमी करण्यासाठी देखील उषःपान अतिशय उत्तम आहे.
एरवी जर तुम्ही सकाळी 6 नंतर उठणार असाल आणि ह्या काळामध्ये पाणी पित असाल तर ते तुमच्या शरीरातील कफदोष वाढवतो आणि आपली पचनक्रिया देखील मंद करतो. कारण की सकाळचं 6 ते 10 ही जी वेळ असते ती आपल्या शरीरामध्ये कफदोषाची असते. जर अशातच तुम्ही थंड पाणी पिलं किंवा साधं पाणी पिलं तर आपला जो अग्नी असतो तो मंद होतो. कारण की आपण जसं जसं उठतो तसं तसं आपला अग्नी हळूहळू वाढायला लागतो आणि दुपारी 12 वाजेपर्यंत आपला अग्नी हा चांगला झालेला असतो, तेव्हा त्याच्या जेवणाची, खाण्याची, पिण्याची वेळ झालेली असते. परंतु त्याआधीच तुम्ही 6-7 वाजता जर पाणी पिलं तर वाढत असलेला अग्नी तिथेच तो मंद होतो आणि आपली पचनक्रिया बिघडते. पचनक्रिया जर बिघडली तर आपल्याला diabetes, high cholesterol, high BP, PCOD यासारखे जे मेटाबॉलिक डिसऑर्डर्स आहेत ते लवकर व्हायचे चान्सेस असतात. म्हणून उषापानच्या नावाने तुम्ही सकाळी अशा प्रकारचं पाणी पिऊ नये. बऱ्याच जणांना तर सकाळी पाणी पिल्याशिवाय पोट साफ होत नाही. तर पोट साफ होण्यासाठी जर तुम्ही पाणी पित असाल आणि ते तुम्हाला त्याचं आणि ते तुम्ही जर पोट साफ होण्यासाठी तुम्ही पाणी पित असाल तर हे अगदी चुकीचं आहे. या ठिकाणी तुमचा अग्निमंद झालेला आहे म्हणून तुम्हाला पोट साफ होत नाही. म्हणून तुमची पचनक्रिया तुम्ही आधी दुरुस्त केली पाहिजे, त्यानंतर आपोआपच पोट साफ व्हायला मदत होते. आता आपण बघूयात गरम पाणी पिण्याचे काय फायदे आहेत. तर गरम पाणी पिल्यामुळे आपली भूक चांगली होते, आपण घेतलेल्या आहाराचं पचन व्यवस्थित होतं, गरम पाणी हे पचायला हलकं असतं. त्यानंतर गरम पाणी पिल्यामुळे बरेचसे आजार देखील कमी व्हायला मदत होते, जसं की नवीन ताप आला असेल, गळ्याचे विकार असतील, जसं की घशामध्ये दुखणं, घसा मध्ये सूज असणं, घसा खवखवणं, त्यानंतर श्वास घ्यायला त्रास होणं, खोकला असणं, उचकी असणं, नाकातून कंटिन्यू पातळ पाण्यासारखा स्राव येणं, पोटफुगी असताना किंवा अजीर्ण झाल्यावर गरम पाणी पिणं अतिशय उपयुक्त ठरतं. तसेच गरम पाणी आपल्या शरीरातील वाढलेला वातदोष आणि कफदोष कमी करण्यासाठी अतिशय उपयुक्त आहे. तर पित्तदोष कमी करण्यासाठी कशा प्रकारचं पाणी प्यावं? थंड पाणी प्यावं का? तर अजिबात नाही. तर आपल्या शरीरातील वाढलेला पित्तदोष कमी करण्यासाठी गरम केलेलं पाणी साधं झालेलं मग प्यावं. असं पाणी पिल्यामुळे आपल्या शरीरातील वाढलेला पित्तदोष कमी होतो. परंतु थंड पाणी पिल्यामुळे पित्तदोष कमी तर होत नाही, परंतु पाणी पिल्यामुळे त्याचा परिणाम आपल्या अग्नीवर होतो, आपल्या पचनशक्तीवर होतो, पचनक्रिया बिघडते. म्हणून पित्तदोष कमी करण्यासाठी गरम केलेलं पाणी साधं झाल्यावरच प्यावं आणि हे पाणी ताजं असतानाच प्यावं. आज तयार केलेलं पाणी जर उद्या पिलं, म्हणजे अशा प्रकारचं शिळं पाणी पिलं तर तिन्ही दोष उत्पन्न होऊन वेगवेगळे व्याधी निर्माण होऊ शकतात. बऱ्याच जणांना पाण्याऐवजी नारळ पाणी प्यायला आवडतं, तर नारळ पाणी देखील अतिशय उपयुक्त आहे. नारळ पाणी गुणाने स्निग्ध आहे, गोड आहे, पचायला लघु आहे, आपल्या शरीरातील वाढलेला वातदोष आणि पित्तदोष कमी करण्यासाठी उपयुक्त आहे, शुक्रवर्धक आहे, तसेच वारंवार लागणारी तहान कमी करण्यासाठी उपयुक्त आहे आणि मूत्रशोधक आहे. जर लघवीला काही त्रास होत असेल, लघवी साफ होत नसेल, किडनी स्टोन असेल त्यामुळे लघवीला साफ होत नसेल तर अशा वेळी नारळ पाणी प्यावं. या व्यतिरिक्त आपलं हायड्रेशन मेंटेन करण्यासाठी सकाळी लवकर उठणं गरजेचं आहे, रात्री वेळेवर झोपणं गरजेचं आहे. सकाळी उठल्यानंतर व्यायाम करावा, योगासने करावेत, प्राणायाम करावे. आसनामध्ये उष्ट्रासन, मलासन, ताडासन यासारखे आसन करावे, अनुलोम विलोम करावे. रोज सकाळी अभ्यंग करावे, म्हणजे तीळ तेलाने शरीराला मालिश करावी. ते नसेल जमत तर डोक्याला तेल लावावे, नाकामध्ये कोमट तीळ तेलाचे 2 थेंब टाकावे, कानामध्ये कोमट तीळ तेलाचे 4 थेंब टाकावे. रोज रात्री झोपायच्या आधी तळपायांना मालिश करावी. तुम्ही आपल्या नाभीमध्ये देखील तेल सोडू शकता. ह्या सर्वांमुळे आपल्या बॉडीतील ऊर्जा मेंटेन राहते, हायड्रेशन मेंटेन राहतं.
हायड्रेशन मेंटेन करण्यासाठी आपण आपल्या आहारामध्ये देखील थोडेसे बदल करावे. पातळ भाज्यांचा समावेश करावा, आमटीचा समावेश करावा किंवा भूक कमी असेल, अग्निमंद असेल अशा वेळी मूग डाळीची पातळ अशी खिचडी तयार करून ती खावी किंवा मूग डाळीचं सूप बनवून ते प्यावं. अशा प्रकारचा आहार आपली भूक वाढवण्यास मदत करते. भूक व्यवस्थित लागते, घेतलेल्या आहाराचं व्यवस्थित पचन होतं आणि बॉडीचं हायड्रेशन देखील मेंटेन राहतं. आपल्याला पाणी फक्त तहान भागवण्यासाठी प्यायचं नसतं, तर आपल्या शरीरातील वात, पित्त आणि कफ हे तिन्ही दोष मेंटेन करण्यासाठी प्यायचं असतं. कारण की समदोषा समाग्निश्च, कारण की जेव्हा हे दोष समावस्थेत असतात तेव्हाच आपली बॉडी ही निरोगी समजली जाते. बाहेरून आपण किती प्रमाणात पाणी किंवा लिक्विड डाएट घेत आहोत यावर देखील आपल्या बॉडीचं हायड्रेशन डिपेंड आहे आणि आपल्या शरीरातील वातपित्त दोष यांची समावस्था डिपेंड आहे. म्हणून तुम्ही देखील हेल्दी खा, हेल्दी राहा आणि योग्य तितकंच पाणी प्या. आयुर्वेदाला जवळ करा. पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.